बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. मी तुळजापूर शहरात आहे आणि इथं तुळजापूर अ, शहरामध्ये पुजारी मंडळाच्या अध्यक्षांना धमकी दिली म्हणून आता इथं लाक्षणिक आमरण उपोषण सुरू आहे. आज एक आता इथं तुळजापूर शहरामध्येच आहे, ज्या ठिकाणी उपोषण सुरू आहे तिथं मी आलोय आता. आणि तुळजापूर शहरवासी व तुळजाभवानी पुजारी मंडळ तुळजापूर लाक्षणिक उपोषण असं दिलेवरी बॅनर लावले त्यांनी. सकाळी साडेदहा ते साडेदहा वाजता दिनांक एकवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी इथं उपोषणाला सुरुवात झालेली आहे त्यांची. आता उपोषण सोडलंय, उपोषण सुरू होतं त्यांचं. आता अ, शहरातील अंमली पदार्थ ड्रग्ज यांची निपक्षपाती निपक्षपाती व सक्षम यंत्रणाकडून चौकशी व्हावी असा पहिला मुद्दा आहे त्यांचा. इथं त्यांच्या काय मागण्या आहेत? एक पहिला मुद्दा असा आहे की शहरातील अंमली पदार्थ ड्रग्ज यांची निपक्षपाती व स- सक्षम यंत्रणेकडून चौकशी व्हावी. शहरातील मंदिरात वाढलेल्या चोऱ्या, दरोडे, लूट करणाऱ्या अ, लोकांवर कारवाई व्हावी. दुसरा मुद्दा आहे. आता तिसरा मुद्दा काय आहे? ड्रग्सचा मूळ आकाश शोधून ड्रग्स व्यवसाय संपूर्ण कायमचा बंद व्हावा, तिसरी मागणी. आता चौथा त्याच्या अ, चौथी मागणी त्यांची, अवैध धंद्यांना पोषक वातावरण बनवून तुळजापूर शहर नाव लौकिक बाधा नाव लौकिकास बाधा पोचू अवैध पोचून अवैध धंदे करणाऱ्यांना मदत करणाऱ्या अधिकाऱ्यावरती कारवाई व्हावी, ह्या त्यांच्या मागण्या आहेत. इथं बॅनर लावले तुळजापूरच्या तहसील कार्यालयासमोर हे उपोषण सुरू आहे. इकडे दाखवा कॅमेरा, हे तहसील कार्यालय तुळजापूरचं आणि त्यांच्या त्या कार्यालयाच्या या कार्यालयाच्या समोरच इथं बॅनर लावून उपोषण केलं एक दिवस लाक्षणिक. आणि हेच लोक आहेत उपोषण करणारे इथंच. आता त्यांच्या जवळ पोहोचलोय मी. अं, अध्यक्ष कोण आहेत? तुम्ही आहेत का? काय नाव तुमचं?
विपिन शिंदे.
बरं, आता तुम्ही हे बॅनर लावले, तुम्हाला कोण पुजारी मंडळाच्या अध्यक्षांना दिले गेलेल्या धमकीच्या निषेधात म्हणून लाक्षणिक उपोषण, काय कोणी दिली धमकी तुम्हाला?
डी एस पी साहेबांनी दिलेले, काल दिलेले.
कधी दिली? बरं, काय म्हणाले ते?
ह्यांच्यावर कारवाई करा, आपण आणि आपल्याला माहिती काही दिलेली नाही लेखी वगैरे, आणि तात्काळ ह्यांच्यावर आपण एक हे नोटीस देऊन मुख्यमंत्र्याला आपण ह्याची फाईल पाठवायची असे मला मीटिंग संपल्यानंतर बाहेर पडताना मला बोलत म्हण धमकी दिली असं बोललं गेलं आणि तिथून खाली उतरताना रागा रागा बघत खाली गेले. हे सर्व मंदिरच्या सी सी फुटेजमध्ये दिसून येईल तुम्हाला या गोष्टी.
बरं, मग त्याच्यानंतर तुम्ही काय केलं तिथं? धमकी तुम्हाला दिली, कुठं दिली होती धमकी, कोण्या ठिकाणी म्हणले तुम्ही?
त्यानंतर मंदिर प्रशासकीय कार्यालयामध्ये मिटिंग होती, पालकमंत्री हां पालकमंत्र्याला ते मिटिंग घेतली, त्या त्या मिटिंग झाल्यानंतर हे विषय झाला.
त्या इथंच. हां,
मग पालकमंत्री मंदिर दर्शनाला खाली गेले. खाली गेल्यानंतर तर आम्ही वाट बघितली वर येण्याची. वर आल्यानंतर पालकमंत्री साहेब म्हणले की आम्हाला धमकी देत आहे मध्ये, त्यात का त्याला आम्हाला पालकमंत्र्यांना त्याला बोलून घेतलं आणि पालकमंत्र्यासमोरच ते त्यांनी पुन्हा धमकी दिल्यानंतर पालकमंत्री स्वतः त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की माझ्यासमोर तो धमकी देतो का म्हणून त्यांची ती बाचाबाची तुम्हाला ते व्हिडिओ तुम्हाला मिळेल.
त्यांचं नाव काय पूर्ण? डीवायएसपी साहेब असते. कुठले डीवायएसपी आहेत? इथलेच आहेत का दुसरीकडे?
डॉक्टर निलेश देशमुख त्यांचं नाव आहे.
काय कारण आहे धमकी द्यायची तुम्हाला?
हे गेल्या चार महिन्यापूर्वी मी मंदिर संस्था नवरात्राच्या अगोदर पूर्वी एक मिटिंग असतात नियोजनसाठी, तिथं मिटिंग चालू असताना आमचा एक पुजारी बांधव आला आणि त्यांनी म्हणे की तुळजापूरात चाललेल्या ड्रग्ज संदर्भात आपण काही कारवाई करतो का नाही, ह्या संदर्भात मग मी तिथं बोललो आणि असा विषय झाला की तुळजापूर ड्रग्स हा चालू आहे आणि मंदिर च्या मिटिंगमध्ये हा विषय मांडला होता पुजारी बांधवांनी आणि स्वतः मी.
आता आज तुम्ही उपोषण केलं, मग कोण आलो होतं इथं? काय
तर आमदार साहेब आले, ते सर्व पक्षाचे नेते वगैरे राणा दादा आले.
कोणते आमदार आले होते? बरं, काय म्हणले?
काय नाही, आणि त्यांनी सांगितले की टीम म्हणजे स्वामी तुमची कारवाई चालू आहे, बाहेरच्या टीम पहिल्यांदा येऊन रेड करण्याचा प्रयत्न केला, काही रेड फेल गेले आहेत, हे काही गोष्टी तुम्हाला सांगू शकत नाहीत असं त्यांनी आम्हाला सांगितले. आणि आता एक पाच मिनिटाचा डी एस साहेबांसोबत तुमची मिटिंग घेतो आणि काय आपण बघू म्हणले.
तुम्ही याच्यापूर्वी पण डीवायएसपी साहेब एका अं, दैनिकाला आता त्यांनी एक मुलाखत दिलेली की ते म्हणतात की तुम्ही खोटारडेपणा करताय असं काय
हां, त्यांनी मी आज एका पत्रात आले की नवरात्रात जे पोलीस पास विक्री करत होते त्या संदर्भात मी खोटी
काय आलंय? हा, पैसे पोलीस जास्त पास वगैरे घेऊन करतात असं काय विषय होता तो?
काय झालं की माझ्याकडे व्हिडिओ आहेत की पोलीस भक्त लाईनने जाताना भक्ताकडे पाचशे रुपयाची नोट काढून ते पोलीस पास काढून घेत होता आणि तो मंदिरचा पास हा स्वतः भक्त येऊन पाचशे रुपये देऊन व्ही I P pass आणि तो काढून घ्यायचा असा नियम आहे चालू आहे तो होता. मग त्या तिथं तसं न करता ते लाईनने जाणाऱ्या माणसाला असं नोटा काढून देत होता आणि पास काढून तो पास गोळा कलेक्ट करत होता, असा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आपल्या चॅनलला लागला होता सर्व चॅनलला. आणि दुसरा एक व्हिडिओ आहे की पार्किंगमध्ये पोलीस पैसे देतो आणि पास देतोय घेतोय असा व्हिडिओ होता. मी ते व्हिडिओ व्हायरल झाले मीडियामध्ये आणि मग त्यांनी मला बोलून घेतलं आणि तुम्ही काही बातमी देता, तो आमचा माणूस नाही, तो वन खात्याचा आहे.
कोणी बोलून घेतलं तुम्हाला?
डी एस साहेबांनी बोलून घेतलं त्या तात्काळ मला, हे वन खात्याचे माणसं आहेत. मग माझा आज मला ते खोटे समजायचं तर आज पोलीस पोलीस कशाला, पोलीस अधिकारी कशाला उभारतो, पोलीस तिथं उभा केलते कशासाठी की आतमध्ये लाईनमध्ये कोण घुसू नये. मग तुमच्या समोर डोळ्याला त्या कॅमेरा व्हिडिओमध्ये दिसतोय की पैसे देतोय तो वन खात्याचा अधिकारी आणि तो पास कलेक्ट करतोय. मग तुमचे पोलीस अधिकारी काय करत आहेत? मी जर खोटारडा असेल तो व्हिडिओ दिसतोय ना त्यामध्ये, माझा त्यांनी उत्तर द्यावं आज मला. दुसरी गोष्ट, तो पार्किंगमध्ये पास विकत आहे तो मग त्याचा अजून खुलासा झाला नाही अजून.
ते तसं का म्हणाले तुम्हाला?
मग हेच आहे ना, आज कुठंतरी त्यांना वाईट वाटत असेल की आज आपले आरोप होत आहेत म्हणून कुठं वाईट वाटत मला खोटारडा म्हणतात. मग ते त्या व्हिडिओचं तुम्ही सत्यता का सांगत नाही जनतेला? एखादा तो वन अधिकारी होता तो पोलीस, तो तो तुमच्या पोलिसासमोर तो एका भक्ताला पैसे एकदा नाही कंटिन्यू पैसे देत होता आणि पास कलेक्ट करत होता. मग तुमचे पोलीस सामील नाही, तुमचा तो झिरो पोलीस नसेल का तो पैसे गोळा करण्यासाठी? मग तुमची मिलीभगत का नंतर नसेल? आज तुम्ही मीडियामध्ये व्हायरल झाल्यानंतर तुम्ही म्हणतो की मी खोटा आरोप करतो, मग व्हिडिओ तो खोटा बोलत नाही. तो जो एक भक्तांना तुम्ही पास विकत आहे आणि तो पैसे घेताना तो व्हिडिओ फोटो आहे तो खोटा नाही. आणि भक्त चुकीची एंट्री करत होते, पोलीस तुम्हाला सोडत होते, ते चुकीच नाही. मग आज तुम्हाला का आमचा वय माझ्या दुशीपुटी मला आरोप करत आहे, मग त्या टायमाला तुम्ही द्या ना मला पत्र, असं हे कोण दोन खात्याचे होते, पार्किंगमध्ये जे तुम्हाला महिला पुरुष वरून तुम्ही तुमचा पोलीस पैसे पास येतो, त्याचा खुलासा काय दिला आजपर्यंत? म्हणजे बातमी दबली दबली संपली जागा.
तुम्हाला अं, धमकी दिली नाही म्हणतात ते, नोटीस नोटीसचं काहीतरी विषय होता.
मग धमकी दिली नाही असं म्हणतात, तर पालकमंत्री स्वतः म्हणतात माझ्या समोर धमकी देतो का? म्हणजे आता पालकमंत्री स्वतः म्हणतात अशापेक्षा सोबत मी काय देऊ? मला त्यांनाच काय आलं पाहिजे. तुम्ही एक मोठे अधिकारी आहेत, शिकले सवरे, तुमचं आमचे पालकमंत्री स्वतः मध्ये माझ्यासमोर धमकी देतो आणि तुम्ही मध्ये धमकी दिली ना. म्हणजे मी दोनदा धमकी दिली स्वतः मला. मी आज सांगितले की मंदिरच्या कॅमेरा पुढे बघा, एखादी तक्रार दिल्यानंतर तक्रारदारला बोलायचं नसतं जवळ येऊन, ते दोघं येऊन माझ्या माहिती पुढे दिसत आणि माझ्या बॉडी लँग्वेज सांग समजून तुम्हाला बाहेर गेलं तिथून बघायला माझ्याकडे त्या कॅमेऱ्यात दिसत तुम्हाला या गोष्टी. मग आत जर हे धमकी नाही तर काय? जर एखादी तक्रार घ्यायचा माणूस जवळ जात नाही, तो माझ्यापासून बोलतात, काय बोलत असेल, चाय घ्यायचं असं म्हणत नसेल तो चांगलं केलं म्हणून, वेगळीच भाषा नसेल त्यांची. मग खाली जाऊन राग राग माझ्याकडे बघतोय म्हणजे काहीतरी अर्थ आहे ना त्या मागं.
आता मग उपोषण कोणत्या अटीवर सोडलं तुम्ही? कुणी सोडायला लावलं?
सोड ना, आम्ही एक लक्ष एक दोन तासाचं तीन तासाचं आम्ही उपोषण केलेलं आहे एक लक्ष देण्यासाठी. आता तात्काळ जर पुढे जर काही कारवाई नसेल तर आम्ही मुख्यमंत्र्याची वेळ मागून मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटणार आहोत. आमच्या तुळजापूर शहर पूर्ण म्हणजे हा माघार नाही घेणार.
माघार माघार नाही माघार नाही घेणार.
ह्यात माघार काय घ्यायची? जोपर्यंत ह्या ड्रग्सचा पूर्ण संप संपत नाही, आज अडीच वर्ष हा प्रकार चालू आहे, मग पोलिसाला माहीत नाही का इथे?
तुम्ही तक्रार किती दिवसापासून करताय?
हे गेले चार पाच महिन्यापासून. म्हणजे विषय काय की मीटिंगमध्ये हा तोंडी व्यवहार झालेला आहे की बाबा असं असं होतंय म्हणून आम्ही कागदावर घेतलेलं नाही.
मीटिंग कुठं झाली होती? कसली कसली मीटिंग?
मग नवरात्र पूर्वी मिटिंग झालेली आहे मंदिर प्रशासकीय कार्यालयामध्ये.
बरं, कुठं झाली ती? बरं, त्यावेळेस काय मुद्दे झाले होते?
हाच मुद्दा झाला आमचा मुद्दे नवरात्री मुद्दे चालू होते. मग आमचा पुजारी आला बातमीमध्ये आणि तुम्ही गावात चालल्या ड्रग्स बद्दल काय बोलताव का नाही असा विषय विषय चालू होता. मग मी बी त्यात बोललो की गावात ड्रग्स चालू आहे, मग तुम्ही काही नावं वगैरे देता का? मग ठीक आहे म्हणलं. मग काही नावं असे चिठ्ठीवर लिहून दिले. मग त्यांनी पुढे काय कारवाई केली मला माहित नाही. मग ती काय म्हणजे मी दिलंच नाही. आज कुठली गोपनीय माहिती कुठं लेटर पॅडवर सही करून माहिती देत नसतात, अधिकारी लक्ष देत नाही. तो माझ्यावर आरोप करतो की मी काही माहिती दिली नाही. तर गोपनीय माहिती ही गोपनीयच असते की कोणाची सही घेऊन मी सही गेली पोच घे, हे अधिकाऱ्याला का लक्ष देत नाही? ते त्यांचा क्लेम माझ्यावर असा आहे की मी माहिती दिली नाही आणि मी खोटा आरोप करतोय तो की गावात असं मी ह्याला माहिती, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ही माहिती काहीच नाही आणि आम्ही माहिती दिली नाही असं त्यांचं मत आहे. पण त्यांच्या लक्षात येत नाही की गोपनीय माहिती ही गोपनीयसारखी असती. मला काय माझे काही दुश्मन नाहीत पोलीस वगैरे, काही असं वाईट माझं काय यांचं काय पूर्वी काय झालं नाही. मग काही तर माहिती दिल्याशिवाय तुम्ही बोलणार आहे का? आज तुम्ही म्हणतो माहिती दिली नाही म्हणता मला, मग माहिती दिली नसती तर मग मी कशाला मला तुम्हाला माहिती दिली? एका साधी गोष्टी साध्या कागद
काल पालकमंत्री आले होते, त्यांच्यासोबत तुमची अं, बैठक झाली, त्या बैठकीवर समाधानी आहेत का तुम्ही?
बैठक समाधान आहे. पालक साहेबां साहेबांनी पूर्ण ह्याच्या म्हणजे बहात्तर तासात त्यांना बहात्तर तासात हे रिपोर्ट द्या म्हणे, अहवाल द्या म्हणे, हे फार म्हणजे स्ट्रिक्ट भूमिका घेतलेली आहे. मी त्यांच्यावर
आता काय वाटतं बरं तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर?
ह्याच्यामध्ये एकच आहे की कुठंतरी पोलीस आजही कोणाला ड्रग्सवाल्याला वाचवत आहे, कारण तुळजापूरची संख्या घेणारे हजारोच्या संख्येत आहेत आणि पाच साठ पुड्या सापडल्या म्हणजे कमी ग्राम सापडलं म्हणजे तो मुंबईवरून जेवढा ड्रग्स येतोय एवढा कमी कसा काय आला हे कुठं तर संशय येतोय. मग हा कुठंतरी ड्रग्स जास्त असावा असा माझा वैयक्तिक संशय आहे त्याच्यावर.
होय, काय म्हणता?
बरोबर आहे, अध्यक्षाच्या मताला सहमत आहे. साठ पुड्याच कशा सापडत? हजारो लोक ड्रग्स घेतात म्हणल्यावर एकाला एक पुडी जरी एकाला अर्धी पुडी धरली तर पाचशे पुड्या सापडायला पाहिजे.
मग आज उपोषण केलं इथं,
आज लाक्षणिक उपोषण केलं. काल पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेबांनी जी मंदिरात मिटिंग घेतली ते त्याच्यात पाळामुळं जे आहे ड्रग्सवाल्यांचं, हे तुळजाभवानीचं पवित्र मंदिर आहे, इथं असे काही अवैध धंदे मी चालू देणार नाही. मग त्यांनी त्यात प्रश्न बी विचारले, ते ड्रग्स येतो कुठून, तुम्ही काय करता हे विचारलं. आमच्या अध्यक्षांनी सविस्तर सांगताना पालकमंत्री खाली गेल्यानंतर आम्ही सोबतच होतो अध्यक्षासोबत. मग तुमच्यावर गुन्हे दाखल करावे लागतील, तुम्ही खोटी माहिती देता, म्हणजे डीवायएसपी साहेब, मग आम्ही समोरच होतो ना.
कोण म्हणलं असं?
मग त्यावेळेस पुन्हा आम्ही पालकमंत्र्याची वाट बघत थांबलो. पालकमंत्र्यांनी सविस्तर विचारल्यानंतर सदल पालकमंत्र्यासमोर तो माणूस म्हणतो नोटिसा द्याव्या लागतात. मग आमचे लोंढे साहेब म्हणले तुम्हाला हजारो लोकांच्या सह्या आणून देऊ का? मग आम्ही एवढं जर करून जर तुम्ही गुन्हेगाराला पाठीशी घालत असाल आणि ही जी युवा पिढी आहे तुळजापूर शहरातले भविष्य नांदी करणारी, तुळजापूर शहर घडवणारे, आज त्यांना तुम्ही ड्रग्जच्या विळाक्यात घालून त्यांना संपवून टाकणार आहोत का? आज तुम्ही तीन वर्ष राचाल, पाच वर्ष राचाल, पण हे तुळजापूर शहर नेस्त नाबूत व्हायला लागलं ना. आज तुळजापूरकडे बघण्याची इच्छा राहील ना. मी दोन महिन्याखाली तुम्हीच बाईट घेतली होती माझी, त्यावेळेस मी सांगितलं होतं जिल्ह्यातल्या अक्कावरला अक्का आणि त्याच्यावरला बोक्का हुडकून काढा म्हणलं होतं. त्यावेळेस मी सगळ्या पत्रकारांना, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधींना आवाहन केलं होतं तुमच्या माध्यमातून, आता सगळी या बीडचा धाराशिव जिल्हा होऊ देऊ नका म्हणून. त्यावेळेस मी तुम्हाला मी प्रयोजनानं सांगितलेलं होतं बीडचा धाराशिव, त्यावेळेस सगळे लोकनेते लोकप्रतिनिधी झोपलेले होते. काल पालकमंत्र्यांना असं दाखवलं की महाराष्ट्रात मी नव तर धाराशिव जिल्ह्यातला भ्रष्टाचार, हे जे आहे अवैध धंदे, ड्रग्स, हे सगळं उकडून काढणार आहे. मग सगळे आता नेते मंडळी जागे झालेले. मग इतके दिवस तुम्ही चालत होतं, सगळ्याला माहिती होतं, मग शांत का होतो तुम्ही? माझ्या मी सगळ्यावर आरोप केले त्यावेळेस एकी नेत्यानं मला पाठिंबा दिलेला नव्हता. त्यावेळेस शिंदे गटानं मला फक्त पाठिंबा दिला त्यावेळेस, की मी त्यावेळेसही म्हणलं होतं अक्कावरला अक्का आणि अक्कावरला बोक्का ही हुडकून काढा पत्रकाराच्या माध्यमातून. आज सगळ्याला वाईट आहे अजून तुमच्या माध्यमातून, खासदार, आमदार, पक्ष विसरा, विरोध विसरा. आज जर तुम्ही बीडचा धाराशिव जिल्हा होऊ देऊ नका आणि कनेक्शन लागतं बीडपर्यंत. फक्त ज्या त्यांनी फक्त तपास बदलावा, जसं सुरेश धसांनी बीड बीडचा पोलिसाला कला तपास बदलून सीआयडी कडे दिला, एस I T कडे दिला, तसं आमची एक मागणी आहे पोलिसाकडला तपास काढा. बरोबर पिक्चरची लाईन लागते, हिरो कोण आहे ना डॉन कोण आहे, ही सगळी लाईन लागते.
बघा, आता इथं उपोषण होतं, तुम्ही पण होता तिथं.
एक मागे एक बैठक झाली, त्या बैठकीचा पण तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. काय प्रकरण आहे नेमकं, हे चाललंय काय?
परिस्थिती कशी आहे, काल जी पालकमंत्र्यांनी बोलले, पालकमंत्र्यासमोर बोलले पोलीस डिपार्टमेंट की आम्हाला काय लिखी बिखी पत्र दिलं नाही. एकवीस एक दोन हजार एकवीसला पोलीस स्टेशनला पोच दिलेली ही पोच आहे. ह्याच्यामध्ये डिटेल उल्लेख केलेला आहे, तुळजापूर शहरामध्ये नशेले पदार्थ होते करते. लिखित तक्रार किती तारखेला दिली आहे? एकवीस एक दोन हजार.
काल दाखवलं नाही का तुम्ही तिथं? होते ना मीटिंगला काल?
हो, तुमच्या लक्षात आलं का? ही दाखवल्यानंतर ती पुरावा काय म्हणजे आता ही शिक्का कोणाचा आहे, कुठला आहे बघा तुम्ही वाचा, कुठला आहे?
कुठलं आहे सांगा.
पोलीस ठाणे अंमलदार, पोलीस स्टेशन तुळजापूर. हे तारखेला किती दिलंय पत्र, हे शिक्का बघा. आता लिखित तक्रार देऊन जर नाही म्हणल्यानंतर मग खोटं कोण बोलतंय याचा गांभीर्याने विचार, कारण जोपर्यंत हा मिटत नाही, ड्रग्ज कडे ब- मुळापर्यंत जात नाही, तोपर्यंत तुळजापूर शहरातील व्यापारी असो, पुजारी असो, कोणी असो, गप बसणार याचा तडा लावल्याशिवाय आम्ही गप बसणार नाहोत.
अच्छा, पुजारी मंडळाच्या अध्यक्षांना इथं डीवायएसपीने धमकी दिली म्हणून आज इथं लाक्षणिक उपोषण केलं आणि जिथं उपोषण करत होते जे अध्यक्ष सुद्धा मा- माझ्यासोबत अं, पुजारी मंडळाचे जे अध्यक्ष आहेत ते अध्यक्ष सुद्धा होते, इथं काही पदाधिकारी होते त्यांचे. मी तुम्हाला उपोषणाला बसल्यानंतर नेमकं काय प्रकरण आहे, तर तुळजापूर शहरामध्ये ड्रग्सनं ड्रग्स माफियांनी धुमाकूळ घातलेला आहे आणि त्याच्या विरोधात तक्रार दिली म्हणून यांना डीवायएसपीने धमकावलं असं यांचं म्हणणं आहे. मात्र प्रकरणाच्या सगळ्या बाजू दाखवणार आहे मी. याच्यात पोलीस जर डीवायएसपी जर माझ्या समोर आले कॅमेऱ्याच्या किंवा डी डीवायएसपीने जर प्रतिक्रिया दिली तर मी तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र तुळजापूर शहरामध्ये जे उपोषण सुरू होतं ते नेमकं कशासाठी होतं, त्यांच्या काय मागण्या होत्या, मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.